कोरोनात काय चांगलं झालं काय वाईट झालं मला माहित नाही, पण एक गोष्ट लई चांगली झाली. ते म्हणतात चांगलं काय झालं, नकट्या सुद्धा पुरी खपल्या. चांगल्या तर खपल्या, यात काय वाद. चिचके एवढं ना, ती बी फुलाच्या गाडीत हसत हसत. ह्याला सकाळी कळलं हिला मास्क नाही, रात्री मास्कामुळे कळलं नाही. लय मजा आली पण मला. म्हणून म्हणते 2-3 वर्षात नाही एकदा येऊच दे, तेवढाच उरेल सुरेल माल खपतोय महाराज. नाही पण मला एक विनंती बरे का, कोरोनात एवढं तरी समजून घ्या की देवाच्या पलीकडे आपलं कोणी काही कसंही असू, पण मागे पुढे बाबा. पण लोक का मेली त्याचं कारण आहे अविश्वास. अहो कोरोनात कळलं खरा माळकरी कोण, ज्या ज्या माळा कोरोनात राहिल्या तोच खरा. काय काय लोकांनी काढल्या महाराज, सकाळी काकडा, दुपारी हरिपाठ, संध्याकाळी कीर्तन, रात्री भजन, हरी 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 हरी. झाला कोरोना, बसला घरी. डॉक्टर म्हणला बुवा पॉझिटिव्ह. बुवा म्हणला आता कसं? डॉक्टर म्हणला जीव पाहिजे का देव? बुवा म्हणला सर सलामत तो पगडी 50. आता जीवाचं बघू पुन्हा देवाचं बघू, काढ माळ. अंडी खाऊन जगला असं कोण आहे हो? कोरोनाचा विषाणू दिसतो, दिसला? न दिसणारा विषाणू मारतो याचा विश्वास आहे, मग न दिसणारा परमात्मा तारतो याचा विश्वास ठेवा. देव तारल्याशिवाय सोडणार नाही. तरले तरती हा भरवसा नामधारकाचा. ओ भले भले तरले तुम्ही, आम्ही काय चीज आहात? फक्त विश्वास तर ठेवा, धीर तर ठेवा. अवघड झालं माऊली. आणि हा विश्वास तेव्हा होतो जेव्हा सत्यकर्म असेल. माणूस वाईट वागला ना, भगवंतावरचा विश्वास उडत जातो. म्हणून खरं वागा. हा थोडा त्रास होईल. पहिली माणसं साधी होती, समाधानी होती, म्हणून त्यांचा भगवंतावर विश्वास होता. खरंच पहिली माणसं गोड होती, होती का नाही हो? पॉझिटिव्ह लोक होती, वाईट विचार करतच नव्हती. काही झालं तरी म्हणायचं जाऊ द्या तो आहे ना. अहो पहिले दिवस आऊ जाऊ द्या माय, पहिल्या बाया आठवा, दिवस उगवायच्या आधी माय उठायची, उठायची का नाही? आणि तुमच्या सोना होय का नरखेडच्या बाया, तुमच्या सोना का उठतात? हायच्या घ्या की बोलू, का उठतात ग? पहाटे उठतात का? मग दिवस उगवला, सासू म्हणते अगं उठ उठ. हे जनावर तसंच कोणाच्या बापाच ऐकत नाही महाराज. त्याला वाटतं आपल्या नवऱ्यानं आपल्याला लय हौसन आणली, त्याला भेटत नव्हती, मी आहे म्हणून भेटली. त्यांना तेवढ्यातच नशीब समजायचं महाराज. बघू बघू जगायचं, दुसरं काही नाही माऊली. चला शास्त्र सोडा ग, सायंटिफिकली सांगते. सूर्याची कवळी किरण जर शरीरावर पडली ना, व्हिटॅमिन डी मिळतं आणि दिवस पॉझिटिव्हिटी जातो, एनर्जेटिक जातो. आणि भगवंताच्या दृष्टिकोनातून सांगते, अध्यात्म दृष्टिकोनातून, सकाळी लवकर उठलात, भगवंताचं नामचिंतन केलं ना, देव जवळ आहे असं वाटतं आणि कामं सुरळीत होतात. म्हणून तर पहिल्या काळात म्हणण्यापेक्षा 25-30 वर्षापूर्वी एक माणूस दारात यायचा आणि तो आम्हाला सांगायचा, वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला, हरिनाम बोला तर हरिनाम बोला, हरिनाम बोला तर हरिनाम बोला. आजकाल संस्कार राहिले, पण परिणाम, तुम्हाला परिणाम बघायचा? पण ताट बसा रे, पुढे बसलेली पोरं ताट बसा, जरा नीट बसा. ताट माझ्याकडे बघा, लुक ॲट here. एखादा इंग्लिश मिडियमचा असेल तर धोबी का कुत्ता घर का न घाट का. एक पोरगा अभ्यास करून करून एवढं कन्फ्युज झालं. मी त्याच्या घरी गेले, म्हणलं पप्पा काय करतात? म्हणलं स्वयंपाक करतात. म्हणून मम्मी काय करते? म्हणलं दाढी करते. पुन्हा कळलं की पप्पाला मम्मी, मम्मीला पप्पा म्हणायचं. कन्फ्युज. पण ताट बसा, पटपट उत्तर द्या. मी काय सांगते? सॉरी, तुम्ही काय ऐकताय? स्पीक लाऊडली, मोठ्याने बोला. काय ऐकताय? काय ऐकताय? अशी कीर्तन तरी म्हणले, डवाऱ्याचा खेळ तरी म्हणले नाही, तेवढं माहिती लेकरांना कीर्तन चाललं. पण पटपट उत्तर द्या. या 2 महिन्यात गाजलेला पिक्चरच्या मध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव हुशार आहे महाराज. पण हे जरा नवीन झालं, जरा जुनं सांगा. गेल्या 4 वर्षात गाजलेला पिक्चरच्या मध्ये झिंगाट गाणं होतं, पिक्चरचं नाव, सायलेंट मधल्या हिरोचं नाव, हिरोईनचं नाव, तुमचीच आहेत ना? काय नरखेडकर, काय रत्न दिले बाई गावाला. अगं बाई माझा पिंट्या कुणाचे महाराज, काही जनरल नॉलेज आहे. आपल्या श्रावण सोमवारचा प्रसाद आहे तो. एवढे नवस असं केले ना आपण. परंतु पटपट मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या, म्हणते त्याच्या. शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव आला? जवा भक्ती सतू माझ्याकडं, मला माझ्या मामाची पोरगी एक नंबर दिसते साडीवर.
वो बुलाती है. स्वर किती गोड आहे त्याचा स्वर. काळी मैना होईल करोना, लोक तुला घे ग. परमार्थाला काय पेटत होय गाणी महाराज, काय गाणी. अहो कुठल्या शब्दकोशात जाते ती गाणी हुडकाय. तुकाराम गाता चालला तरी तुम्हाला शब्द सापडायचा नाही. काय शब्द, अगो बाय अगो बाय अगो बाय. आता ते कळत जाऊ द्या, मरू द्या. 15 दिवस झाला एक गाणं ऐकते, अजून अर्थ कळला नाही. बदाम बदाम कचा बदाम कवा पकायचा आम्ही मसनात गेल्यावर. अरे अर्थ कळेल असं तरी म्हणा रे. अहो पहिली गाणी आठवा दादा, सुंदर अर्थपूर्ण, टीव्हीतलीच पण गोड. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. राजा चल राजा चल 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 ग, राजा चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राजा चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून. तिथला बाई माता या आडमाता नंदाचा कारटा होता जोडीला, होता जोडीला, म्हणून मी आले गोडीला. कसा गोड बोलू ग काट काळीला ग बाई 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 तुला बाई. किती गोड आहे फक्त हे कळणाऱ्याला आहे, नाही तर हायच मग काळी मायना, तर कळणाऱ्याला आहे महाराज. समजून घ्या. साधं साधं काही गाथ्यातलं नाही, पण मनाला समाधान देतो की नाही, सोपं आहे. पण विचार करा, नाथबाबाकडे माणूस गेला, म्हटला 3 दिवसात देव दाखवा. वेळाच काय, पैसा आहे माझ्याकडे. अहो पैशा जीवावर देव दाखवतो, चल तुला दाखवतो. गोदावरीच्या जनाला चल, 3 बुटक्या मार, तुला देव दिसेल. पहिली बुटकी मारली, दिसला का? नाही. दुसरी मारली, दिसला का? नाही. तिसरीला जवाई माणूस आत गेला, नाथबाबानं वरून दाबून धरला आणि खालनं विचारलं, दिसला का ना? की म्हणलं वर आल्यावर दाखव, दिसला का? जीव जायची पाळी आली, देव दिसला का विचारता होय. सगळा प्राण एकत्र केला, नाथबाबाला वर ढकललं, माणूस वर आला.
देव दाखवायला लावला होता, देवापाशी पाठवायला नव्हतं लावलं. ही कुठली पद्धत आमच्याकडे असंच दाखवते. असा असा कसा असा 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 असा. जेव्हा तुम्हाला पाण्यात दाबून धरलं तेव्हा काय वाटलं? असं वाटलं कधी वर येईल आणि मोकळा श्वास घेईल. नाथबाबा सांगतात, जेवढी तळमळ पाण्यातनं बाहेर येण्याविषयी होती ना, तेवढीच तळमळ जर पांडुरंगाच्या भेटीविषयी झाली ना, साक्षात तुम्ही पांडुरंग असाल. फक्त एवढी तळमळ पाहिजे. आणि ही तळमळ संतांची आहे, म्हणून त्यांना देहाची काळजी नाहीये माऊली. बरे झाले देवा परिया दुष्काळी जे देही उदास. काळजी नाहीच आहे. का नाहीये? कारण आमचा आहे तो क्षण हा त्याच्यासाठीच आहे आणि याच्या पुढचा क्षणही त्याच्यासाठीच आहे. मग तुकोबाराय सांगतात, देवा आम्हाला काळजी नाही, पण या लोकांना विचार करावा लागणार आहे. कशाचा? अहो हा जीव आहे ना, हा नासकाय सडकाय. मग यांना सांगा, काय सांगा? अभंगाच्या प्रथम चरणात कोण दिवस येईल, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, व्रत करा एकादशी. एकादशच का? गुरुवार का नाही? चतुर्थी का नाही? मंगळवार का नाही? एकादशच का? अभंग तुकोबारायांचा आहे. विठ्ठल कुळीच दैवत, विठ्ठल वीत गोत चीत. इथे एक गाव आम्ही विठोबाच आहे, आम्हाला दुसरं काही कळत. आमचं मायाही पांडुरंग आहे, बापाही पांडुरंग आहे, व्रतही एकादशच आहे आणि मार्गही पंढरीचाच आहे. एकनिष्ठ आहे आपल्यासारखं नाही भलत्यांच्या पाठी लागून. अहो आम्ही आहे ना, आम्ही देव सुद्धा श्रीमंत गरीब, देव सुद्धा आहे की नाही? श्रीमंताचा देव, गरीबाचा देव असं आहे. VIP दर्शन, नॉन VIP दर्शन, रांगेचे वेगळे, VIPचे वेगळे. याच्या भजनाच्या बायका असतात, या महाराज लोकांच्या बायका असतात, ह्यांना सवय नसते नवऱ्याला रोज घरात बघायची. तिला सवय असते रोज जनावर बाहेरच खपतय, बाहेरच खातय, बाहेरूनच येतय. घरी फक्त एक लय झालं आठवड्यात एक दोन दिवस. तिला सवय नसते जास्त काम करायची. कोरोनात जी महाराज गरीब असला रोज एक ऑर्डर असायची, आज खिचडी, उद्या मंचुरियन, परवा नूडल्स. ती इतकी कटाळली मला. बायकांना कोरोनात कळलं खरा नवरा कसा. लय मजा आली, पण इतकी मजा आली. तुम्हाला सांगते, रात्री 3:30 वाजता मला एका महाराजाच्या बायकोचा फोन आला. म्हणलं तर इतके रात्री का फोन केला? महाराजांना काही बरं वाईट थंडीचा? म्हणले तसलं काहीच नाही, रातच उठलंय का बाळ, कबर बांधली ना त्या घरात इठल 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 इठलच करायला लागलाय, घरात भांड शिल्लक ठेवलं नाही, नुसतंच नाचतंय. म्हणली काय करू म्हणजे जागेवर खेळ. म्हणलं काहीच करू नको, भुका लावून नारळ दिन पाकिट दी गार होतंय. म्हणलं त्याला बरेच दिवस झालं नारळ बी नाही पाकिट बी नाही. दिवसात 3-3 कीर्तन करायची सवय त्याला. 2 वर्षात एक बी नाही, ती उड्याच मारणार की मारणार. लय मजा आली बघ.